नमस्कार, मी नागेश कसगोंडे, Yashobharat Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही थोड्या दिवसा अगोदर एक अंधेरी पश्चिम वायरलेस रोडवर फेरीवाल्यांना हटवताना काही शाब्दिक चकमक आणि काही बाचाबाची झाली होती वरिष्ठ पोलीस निरीक्षक परमेश्वर गणवे यांच्यासोबत. त्याच नंतर काही पोलिसी कारवाईच्या अंतर्गत काही लोकांना अटकसुद्धा करण्यात आली होती. त्यातील काही लोकांचा आजच सुटका झालेली आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की हा काय प्रकार होता आणि नक्की काय प्रकरण झालं होतं आणि त्यांना आताच बाहेर आल्यावर त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे. आपका नाम?
समीर।
समीर जी, क्या हुआ था उस समय और अभी आप बाहर आ गए हो, इसका क्या मतलब आपकी पहली प्रतिक्रिया क्या है?
एक्चुअली वहाँ पर कुछ ऐसा कुछ क्रिएट प्रॉब्लम नहीं था, हम लोग ऐसे खड़े थे तो वो झगड़ा हो गया, वहाँ पर पुलिस वाले आ गए तो मारा मारी मिसअंडरस्टैंडिंग हो गई और उसमें हम लोग मतलब फंस गए और कुछ नहीं हुआ। गजानन कीर्ति सर ने हमारी बहुत हेल्प की, हम वापस आ गए और ऐसा कुछ प्रॉब्लम नहीं है।
बहुत बहुत आपका कुछ बताना चाहेंगे सर, आपको भी अरेस्ट हुआ था, आप छूट कर
मैं मेरे भतीजे को ऐसा हुआ तो मैं छोड़ने गया तो उनके बीच में मैं भी आ गया. तो अभी क्या कर सकते हैं, वो होकर को मारने के लिए, वो हटाने के लिए वो आए थे तो उसमें गेहूँ के साथ गेहूँ भी पीसे गए, ऐसा हो गया और हमको काटना पड़ा हत्ता रोड जाके 8 दिन में हम लोग हत्ता रोड काट के आए.
इसका मतलब आप उस जो हादसा हुआ उसमें आप शामिल नहीं थे और आपको ये मतलब भीड़ के साथ आपको उठाया गया और आप अभी उसके साथ बाहर आ गए हो.
हम लोग हाँ उसके बाद बाहर आ गए और हमको ना कोई पुलिस से नहीं चुका है ना किसी, लेकिन हमारी मदद शिवसेना ने, गजानन कीर्ति साहब के उन्होंने की वजह से हमको ना बहुत हेल्प हुआ और उनके वजह से आज हम बाहर आए.
आपल्यासोबत शिवसेनेचे उपविभाग प्रमुख आहेत प्रसाद आरे साहेब. त्याचे स्थानिक जे आहेत ज्यांना अटक झाली होती, ज्यांची सुटका झालेली आहे, त्यांनी शिवसेनेचे आभार मानलेले आहेत. शिवसेनेने त्यांना कशा प्रकारे मदत केली, स्थानिक नेते आहेत उपविभाग प्रमुख प्रसाद आरे, त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की काय प्रकरण होतं आणि जे आहेत या प्रकरणामध्ये त्यांनी कशा प्रकारे त्यांना मदत केलेली आहे. प्रसाद आरे साहेब, नक्की काय प्रकरण होतं, काय झालं नक्की?
ही BMCची कारवाई होती आणि हॉकर्सच्या विरोधात ही कारवाई होती. तर त्या हॉकर्सच्या विरोधात कारवाई करताना BMCनी नियमाप्रमाणे जसं पोलीस दल मागवतात, संरक्षण मागवलं जातं, त्या ह्यांनी पोलीसवाले आले होते आणि मग ती कारवाई करताना जे काय तिथे बाहेर जो काय गदारोळ झाला असेल त्या मी काय आपण त्यावेळेला नव्हतो उपस्थित, पण गदारोळ जो झाला त्या गदारोळात मग जे कोण हाताला लागले त्याच्यामध्ये ह्या तिघांना तिथे पोलिसांनी अटक केली होती आणि त्यांना मग तिथे कारावास भोगावा लागला.
ते म्हणजे शिवसेनेचे जे आहेत, शिवसेना म्हणजे जशी प्रत्येकाच्या मदतीसाठी शिवसेना धावते, त्याचप्रमाणे शिवसेनेने पुन्हा एकदा आपलं सिद्ध केलं आहे की आम्ही प्रत्येकाच्या मदतीला धावून येऊ. हे अल्पसंख्याक जे नाहक बळी गेले होते त्यांना अटक झाली होती आणि त्यांच्यामधून त्यांना मदतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांची सुटका झालेली आहे. आता पुढे जो निकाल जो आहे तो पुढचा निकाल कोर्टात सांगेल, परंतु सध्या तरी ते बाहेर आलेले आहेत. मी नागेश कसगोंडे, Yashobharat Timesसाठी धन्यवाद.